पाहिलं, थोडंसं पाहिलं, निकी आली की मी अ, सोडून द्यायची ते चेंज करून टाकायचे. म्हणजे माझं मनच घेत नव्हतं तिला पाहायला. अ, इतकं मला म्हणजे आवडतच नाही तिचं निकीचं आणि असं कोणाकडनं फार असं मला इम्प्रेस व्हायला नाही झालं ह्याच्यामध्ये. म्हणजे मी खरं सांगते, अंकिता एक असं तिची इमेज अशी आहे की ती गर्ल नेक्स्ट डोअर वाटते. तिच्याबद्दलही मला काही माहिती नव्हतं. हे बिग बॉसमुळे माहिती, मी आता तिचं मागचं सगळं पाहते आहे सोशल मीडियावर जे आहे तिचे कंटेंट टाकलेले व्हिडिओ वगैरे ते. अ, आजची तिची जर्नी छान वाटली मला. बाकी मी पाहिली पण नाही आणि मला त्यात इंटरेस्टच नाही. निकीचं काय पाहायचं मला असं झालं. अभिजितचं मला तो आहे जेंटलमन, पण तो बिग बॉसचं मटेरियल नाही वाटत मला तो. तो गातो छान, त्याचा गळा खूप छान आहे. पण तो जसा अ, निकीच्या आधीच्या याच्यात मी छोटे-छोटे क्लिप पाहिले. अ, निकी ज्यामध्ये हिंदीमध्ये होती त्यामध्ये एक अजून एक दुसरा याच्यासोबत असलेला एक गायक आला होता. त्यावेळी मला वाटतं निकीला अ, हे पण करत होता, भांडतही होता, चांगलाही राहत होता. त्या मानाने अभिजित मला नाही वाटला असा. आणि आता त्याची बायको आणि मुली येऊन गेले, तो एपिसोड मी पूर्ण पाहिला होता. तर त्याच्या बायकोनी आणि मुलींनी त्याला काय फीडबॅक दिला, तर तो एकदम निकीला कनेक्ट झाला जाऊन जसं काही त्याला असं वाटायला लागलं की निकीसोबत आपण खूप छान दिसतो. असं कदाचित त्याला बायकोनी फीडबॅक दिला असेल त्याच्या, की निकीच्या सोबत राहिल्याने चांगलं दिसतो आपण किंवा काहीतरी आपली इमेजच होते छान असं. आणि हे त्या घरात मला असं वाटतं की बरेचसे लोक आहेत ना निकीच्या याच्यावर भाळल्यासारखे झाले आहेत पर्सनॅलिटीवरती. म्हणजे हा झालं अ, अभिजित सावंत, आता आता अलीकडे सूरजही तसाच वाटला या मागच्या आठवड्यात. त्याच्यानंतर वर्षाताईला पण एवढं तिने डिवचवून चिडवून अपमानास्पद बोलूनही वर्षाताई तिच्या पर्सोनाला इतक्या हे झाले म्हणजे भाळल्या सारख्याच झाल्या आहेत असं मला वाटतं पर्सनली. असं असेलच असं नाही, पण एकंदरीत त्यांचं जे दिसते बिहेवियर सगळ्यांचं ना, त्यातून असं वाटतं की ते भाळले आहेत निकीवरती सगळे, तिच्या पर्सनॅलिटीला. का ते इम्प्रेस झालेत, खरा शब्द वापरायचा तर तिच्याकडनं, निकीकडनं. त्यांना असं तिच्याशी बोलणं, तिच्यासोबत काहीतरी हाय प्रोफाईल वाटतंय त्यांच्या मनाने ती, असं झालंय. आणि म्हणजे त्यात केवळ मुलंच नाही तर वर्षाताई सुद्धा, म्हणजे यात बाकी दुसरा काही अर्थ अभिप्रेत नाहीये, म्हणजे मुलं आणि वर्षाताई पण असं मला आहे. म्हणजे दुसरा कुठला अँगल न लावता फक्त एखाद्याचा पर्सोना आपल्याला इम्प्रेस करतो ना, तसं झालेलं आहे ते. पण तिच्यात काय आहे, मला कधी कधी असं वाटतं की ती का मोहिनी मंत्र शिकून आली का काय येताना, म्हणजे काही वाह्यात वागते, बंडलपणा, कांगावखोरपणा, सगळं काय म्हणायचं ते आपल्याला जे जे शब्द माहिती असतील ते सगळे करूनही एवढे लोक तिच्यावर भाळलेत हे. आणि सगळ्यात जास्त भाळले बिग बॉस आणि बिग बॉसची टीम.
बरोबर.
ते प्रचंड प्रेमात आहेत निकीच्या. म्हणजे जेवढा अरबाज नसेल तेवढं बिग बॉस आणि बिग बॉसची टीम निकीच्या प्रेमात आहे आणि सगळ्या मर्यादा ओलांडून टाकल्या. त्यामुळे काय झालं की बिग बॉस पाहण्यातला इंटरेस्टच निघून गेला. म्हणजे ते शोज म्हणून काही राहिलंच नाही, तो स्क्रिप्टेड झाला. त्यांचं आधीच ठरलं निकीला फिनालेमध्ये पाठवायचं, त्यांचं आधीच ठरलेलं असते. निकी नॉमिनेट झाली की वोटिंग लाईन्स बंद करायच्या, अरबाज नॉमिनेट झाली की झाला वोटिंग लाईन्स बंद करायच्या. आणि आता ती आठच जण होते तर नॉमिनेशन्सच घेतले नाही, डायरेक्ट सगळ्या घराला नॉमिनेट करून टाकलं. कारण माहिती होतं नाही तर निकी नॉमिनेट होईल आणि नॉमिनेट झाली की तिला बाहेर सपोर्ट नाहीये, ती गेली असती. मग हे सगळं प्लॅन्ड आहे. तर मग मला वाटतं यांनी प्रेक्षकांना इन्व्हॉल्व्ह कशाला करायचं, आधीच विनर <laughs> निकीला डिक्लेअर करून द्यायचं आणि चालू द्यायची आणि वोट्स वगैरे मागायचा ड्रामा करायचा नाहीये. हे फुकटच मी पॅडी दादांना इतके वोट केले, आज मी खरं तर पॅडी दादाला खूप मिस करत होती. हे ज्या जर्नी सांगत होते ना, त्यांची त्यांची लायकी होती खरं तर ही जर्नी, कारण त्यांचा प्रवास किती मोठा आहे. म्हणजे ऍक्च्युअल आयुष्यातला त्यांनी कुठपासून लहानपणापासून तर इथपर्यंत आले ते, अ, संघर्ष करत करत पुढे आले, तर ते असायला पाहिजे होते. अ, त्याच्यामध्ये त्या ज- या जर्नीच्या याच्यात तोपर्यंत तरी राहू द्यायचं असतं त्यांना. त्यांच्याऐवजी जाण्यासारखे खूप लोक होते. बिग बॉसचं गणितच गणलेलं आहे पूर्णपणे.